लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
शाळांना बावीस जानेवारीला सुट्टी देण्याची मागणी. अयोध्येत श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी बावीस जानेवारीला राज्यातील शाळांना सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भाजपच्या उत्तर भारतीय मोर्चाने केली आहे. मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष नवीन सिंग यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनाही निवेदनाचे पत्र दिल्याचे सिंग यांनी सांगितले आहे. हा सोहळा भारतीय परंपरेची प्रतिष्ठा वाढविणारा असून ऐतिहासिक सोहळा अनुभवता यावा, साजरा करता यावा यासाठी शाळांना सुट्टी जाहीर करावी असे नमूद केले आहे. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या लोकहित माध्यम न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
अशाच ब्रेकिंग न्यूज पाहण्यासाठी पाहत रहा लोकहित माध्यम न्यूज चॅनल, जे आहे लोकांच्या हिताचं माध्यम.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.